लहानपण आठवलं की शाळेचे दिवस आठवतात आणि चेहऱ्यावर गोड हसू आणि आपोआप डोळे पाणावले जातात. माझी शाळा सुटली असेल तरी ती माझ्या नेहमी आठवणीत राहील. पहिली वही, पहिलं पान, पहिली कविता, पहिली मैत्री, पहिली भेट. लहानपणीच्या आठवणीत शाळा नेहमीच पहिल्या नंबरला राहील. दहावीनंतर शाळेतून बाहेर निघताना प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असावं, शाळेने पुन्हा मला बोलवावं. ते घडवण्यासाठी मी पुन्हा खूप मोठं व्हावं, माझंही नाव व्हावं. मीही असंच स्वप्न पाहत जगत गेले. सात वर्षानंतर पुन्हा माझ्या शाळेने मला बोलवले. आज फार मन दाटून आले. शाळेच्या प्रवेश फलकावर, व्हिडिओवर माझं नाव लेखक म्हणून लिहिलंय.